परंतु अजून पाहिजे तशी सुरुवात झालेली नाही. पश्चिम वाहिनी नद्याचे समुद्रात वाहून जाणारे पाणी गोदावरी खोऱ्यात वळविण्याचा जो विषय आहे, मला असं वाटतं या विषयात सरकारने अजून ढुंकून सुद्धा बघितलेलं नाही. निजामकालीन शाळेच्या डेव्हलपमेंटचा मुद्दा मांडला होता, दहा टक्के सुद्धा याच्यात काम झालेलं नाही. मराठवाड्याची झाशीची राणी म्हणून दगडाबाई शेळके यांचं स्मारक बांधण्याची घोषणा सरकारने केलेली होती, अजून या स्मारकासाठी जागा सुद्धा नाही. त्याच्यानंतर मग कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय असेल, वेगवेगळे मेडिकल हॉस्पिटल्स, कॉलेजेस असतील, मग हिंगोली असेल, परभणी असेल, धाराशिव असेल, अजून कोणत्याही स्वरूपाचं निधी या ठिकाणी उपलब्ध नाही, पदांना मान्यता नाही, इमारतीची सुरुवात नाही. क्रीडा विद्यापीठ मराठवाड्यात करणार अशा प्रकारची घोषणा केली होती, वाळूजवळ जागा सुद्धा द्यायची घोषणा केली होती, परंतु फक्त एक समिती गठीत केली आणि त्या समितीला फक्त मुदतवाढ दिली, एवढंच काम मागच्या दोन वर्षामध्ये झालेलं आहे. मग माझ्याकडे सगळ्या जिल्ह्याच्या जर गेल्यात मराठवाड्याच्या तर वेगवेगळ्या जिल्ह्याचे सगळे डिटेल्स आहे. मग त्याच्यामध्ये उदगीरचं हत्तीबेट पर्यटन स्थळाचा विकास असेल, अंबडच्या मत्स्योदरी संस्थांचा विकास, त्याच्यानंतर बीडची जिल्हाधिकारी इमारत, बसवत येथे बसमत येथे मॉडर्न मार्केटची उभारणी, लातूरची जिल्हाधिकाऱ्याची इमारत, वसमत येथील कुरुंदा येथील वेगवेगळ्या योजना. मला असं वाटतं या इतक्या मोठ्या योजना सरकारने जाहीर केल्या होत्या. नांदेड असेल, लातूर असेल, बीड, परभणी, धाराशिव, हिंगोली, जालना या सगळ्या जिल्ह्याच्या योजना कोणत्याही स्वरूपात जर ॲव्हरेज घेतलं तर बारा टक्के, आता आपण सब घोडे बारा टक्के लकीली येतं आणि बारा टक्केच एवढ्या पद्धतीनं सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या घोषणेची अंमलबजावणी सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत झालेली आहे. मग विविध बस बसस्थानक असतील, असे जे जे वाहतुकीचे प्रश्न असतील या मराठवाड्यातले, या सगळ्या विषयाचा विच विसर सरकारला पडलेला आहे, अशा प्रकारची स्थिती आहे. उद्या मुख्यमंत्री येतील, हंड्रेड पर्सेंट मराठवाडा वॉटर ग्रीडवर बोलतील, मराठवाडा आता दुष्काळ मुक्त करू आम्ही अशी घोषणा करतील.
मराठवाड्याचा असा विकास करू असं सांगतील देवाभाऊ. पण देवाभाऊंनी मला असं वाटतं आत्ताच्या घडीमध्ये या मराठवाड्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं अतिवृष्टी झालेली आहे, एकही मंत्री फिरकत नाही, कोणत्याही कलेक्टरनी विभागीय आयुक्तांनी पंचनाम्याचे आदेश दिलेले नाही, मदतीचं कार्य युद्धस्तरावर चालू नाही. आपल्या सगळ्यांचे चॅनल बघितले तर कोणी डोक्यावर गाडी घेऊन चाललं, कोणी पुरातून चाललं, कोणी वाहत चाललं, जनावरं तर चाललेच चालले. आणि म्हणून भगवान भरोसे हे सगळं चालू आहे. देवाभाऊच्या जाहिराती दोनशे दोनशे कोटी रुपयाच्या या राज्यात दिल्या जातात, कोण दिल्या माहिती नाही. साईन पोस्ट नावाची कंपनी आहे नागपूरची, दोनशे कोटी रुपयाच्या जाहिराती राज्य सरकारचे मुख्यमंत्री देतात. परंतु मला असं वाटतं की या शेतकऱ्यांपर्यंत, सर्वसामान्य माणसापर्यंत कोणतीही मदत हे सरकार पोहोचवत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करत असताना निश्चित मराठवाडा हा संघर्षातून, क्रांतीतून, प्रखर देशभक्तीतून, हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या लढ्यातून या महाराष्ट्रात विलीन झालेला आहे. आणि असं असताना या महाराष्ट्राचं सरकार या मराठवाड्याच्या विकासाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतं. आरोग्य व्यवस्था असेल, शिक्षण व्यवस्था असेल, सिंचनाची व्यवस्था असेल, या कोणत्याही व्यवस्थेत हे सरकार पूर्णपणे दुर्लक्ष करतं, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून निश्चित या संदर्भात शिवसेना नव्हे तर मराठवाड्याची जनता येणाऱ्या काळात योग्य पद्धतीनं उत्तर देईल. परंतु हे सरकार कशा पद्धतीनं पुतना मावशीचं प्रेम, आता पंधरा दिवसापूर्वी इथं महारा इथं राज्याचे मुख्यमंत्री येऊन येऊन गेले, सव्वीस एम एल डी पाण्याची घोषणा. आपल्या इथल्या स्थानिक नेत्यांना लाज वाटत नाही की देवा भाऊनी आम्हाला पाणी दिलं, तुम्ही काय करता? माझ्या शब्दात, माझ्या तोंडात चांगला शब्द आहे, पण मीडियासमोर बोलणं बरोबर नाही. परंतु आपण किती अकार्यक्षम आहोत आणि तुम्ही सुद्धा या संभाजीनगरातले आहात. या सव्वीस एम एल डी मुळे सव्वीस मिनिटं सुद्धा पाणी वाढलेलं नाही, कोणताही गॅप जो होता पंधरा पंधरा दिवसाचा तो कमी झालेला नाही. निव्वळ घोषणा, निव्वळ जाहिरातबाजी, मला पहा आणि फुलवा अशा प्रकारची स्थिती आहे. परंतु एवढं मोठं संकट या राज्यावर, या मराठवाड्यावर आलेलं असताना इथं कुठेही प्रशासकीय यंत्रणा कार्यरत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन असताना सरकारने केलेल्या ज्या घोषणा आहे किमान त्याची खरं तर त्या घोषणासुद्धा नव्यानं सुधारित प्रशासकीय मान्य होता, ज्याला सुप्रमा म्हणतात अशा पद्धतीनं होतं, काही नवीन काही नव्हतं. परंतु त्याच्यातसुद्धा आता दोन हजार तेवीसला केलेल्या घोषणेचे मला असं वाटतं आता बजेटसुद्धा वाढलेलं असेल. आणि म्हणून आजची परिस्थिती बघितली तर या राज्याच्या डोक्यावर किमान नऊ हजार कोट नऊ लाख कोटींचं कर्ज आत्ताच्या घडीला या राज्याच्या डोक्यावर आहे. आत्ताशी सप्टेंबर महिना सुरू झालेला असताना या राज्याने चोपन्न हजार कोटीचं कर्ज आत्तापर्यंत उचललेलं आहे. आणि म्हणून हे सरकार कशा पद्धतीनं काम करतं, कशा पद्धतीनं जनतेला लूट, जनतेची लूट करतं, मला असं वाटतं हे आपल्या समोर मांडण्याचा या पत्रकार परिषदेतून मी प्रयत्न केलेला आहे. पण आताच्या घडीला या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं कर्ज बाजारीपणा या राज्यात वाढलेला आहे तो जर बघितला तर आत्ताच्या घडीला या राज्याने शहात्तर हजार चारशे सत्याऐंशी कोटी या वर्षी कर्ज उचललेलं आहे. या वर्षी चारशे सत्याऐंशी कोटी या वर्षीचं आत्तापर्यंत, म्हणजे मी तर म्हणेल सप्टेंबर सुरू झाला त्याच्या आधीपर्यंत शहात्तर हजार चारशे सदोतीस कोटी रुपये कर्ज उचललेलं आहे राज्याने. या राज्याच्या डोक्यावर आत्ताच्या घडीला नऊ लाख कोटीच्या वरचं कर्ज आहे. हे कर्ज व्याज आहे याला सात ते आठ टक्के, जर एवढं काढलं त्यातलं पंचावन्न हजार चारशे बहात्तर कर्ज परत फेडीमध्ये गेलेलं आहे, हे पण तुमच्या माहितीस तो सांगतो मी. जर शहात्तर हजार कोटी काढलं तर त्याच्यातलं पंचावन्न हजार फेडीमध्ये गेलेलं आहे, म्हणजे उरलं किती? वीस हजार कोटी उरलेले फक्त. त्याच्यातलं व्याज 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 जर केलं गेलं तर मला असं वाटतं हे राज्य येणाऱ्या काळात ज्या पद्धतीनं सत्ताधारी पक्षाचे लोक वेगवेगळ्या टेंडर, मग मग तो आपला वेगवेगळे जे शक्तिपीठ मार्ग असेल, वेगवेगळे मार्ग असतील, याच्यातून ज्या पद्धतीनं जनतेची लूट, त्याचप्रमाणे मेगा इंजिनिअरिंगचं मागचं सोळा हजार कोटीचं कॉन्ट्रॅक्ट असेल, तीन हजार कोटीचा अभाव दिलेला सुप्रीम कोर्टाने त्याच्यात दिलेला निर्णय असेल, अशा पद्धतीनं हे राज्य लुटण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी असेल त्याचे सहकारी पक्ष करतात, अशा प्रकारची स्थिती आहे. माझ्याकडं आकडेवारी बावीस तेवीसला एक्केचाळीस हजार कोटी रुपये व्याज दिलं गेलं, तेवीस चोवीसला पंचेचाळीस हजार कोटी रुपये व्याज दिलं गेलं, चोवीस पंचवीसला चोपन्न हजार सहाशे सत्याऐंशी कोटी रुपये व्याज दिलं आणि पंचवीस सव्वीस ज्यावेळेस संपेल त्यावेळेस अंदाजे पासष्ट हजार कोटी रुपये व्याजामध्ये जातील आपल्या राज्याचे.
आणि म्हणून हे राज्य आत्ताच्या घडीला या सत्ताधारी पक्षाच्या मिसमॅनेजमेंटमुळं हे राज्य आर्थिकदृष्ट्या गर्तेत लोटण्याचं काम हे सरकार करतं. असं असताना इकडं विकासाला एक रुपया येत नाही आणि राज्यावर कर्जाचा बोजा का वाढतो हा प्रश्न सामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून उद्या मुख्यमंत्र्यांनी येताना पुन्हा बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात न करता या मराठवाड्याला आम्ही नवीन काहीच मागत नाही. ज्या दोन हजार तेवीसला केलेल्या घोषणा आहे त्याच्यासाठी पूर्णपणे आर्थिक परिपूर्णता करावी, व्यवस्था करावी, निधीचं वितरण करावं अशा प्रकारची विनंती करतो. नाही तर पुन्हा Marathwada water grid, Marathwada water grid सांगितलेलं आहे की दुष्काळ मुक्त करू, परंतु केंद्राच्या अखत्यारीत यांनी आपला चेंडू टोलविलेला आहे. आणि म्हणून हे सरकार मला असं वाटतं या मराठवाड्याच्या जनतेच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या जनतेच्या विरोधातलं सरकार आहे.
तुम्ही आता व्याजांची आणि वर्षाची जंत्री वाचली, त्यातले अडीच वर्ष तुमचंही सरकार होतं आणि ज्यावेळेस हे सरकार सत्तेत आलं त्यावेळेस तुमच्या सरकारनं मोठं कर्ज डोक्यावर घेऊन गेलं असा आरोप होतो.
मी बावीस तेवीस पासूनचं वाचलेलं आहे. आमचं सरकार असताना अशा पद्धतीनं कोणतीही उधळपट्टी राज्य सरकारने केलेली नाही, अशा पद्धतीनं कोणतेही टेंडर अभाव केलेले नाही, अशा पद्धतीनं मुंबईच्या रस्त्याच्या टेंडरमध्ये मुंबईची लूट कशा पद्धतीने केलं हे केलं नाही. मुंबईचे नव्वद हजार कोटी बँकेतले कॅश क्रेडिट आपल्या संभाजीनगर महापालिकेचे सुद्धा असे डिपॉझिट काढले जात आहेत. संभाजीनगर महापालिकेत सुद्धा कचऱ्याचं टेंडर अडीचशे अडीच अडीचशे कोटीचं होतं, ते सहाशे कोटीवर दिलं गेलं, जी एजन्सी होती ती बंद करून. याचं सुद्धा जे डिपॉझिट आहे ते तोडलं गेलं. इथले आयुक्त सुद्धा मला असं वाटतं सत्ताधारी पक्षाला सोबत घेऊन, सत्ताधारी पक्षाच्या लोकांना सोबत घेऊन पूर्णपणे भ्रष्टाचारात गुंतलेले आहे. ही स्थिती जी संभाजीनगरात आहे ती मुंबईत आहे. आणि म्हणून आमच्या सरकारच्या काळातलं जर बघितलं तर अतिशय कमी आहे. अशी अशी हे पाय, मी बावीस तेवीसचं कर व्याज सांगितलं एक्केचाळीस हजार कोटी, त्या सांगायचं सांगतो ना मी, त्या आधीचं पस्तीस हजार कोटी होतं, पस्तीस हजार कोटी होतं.
त्या आधीच काही सांगू शकता?
परंतु आता जे नऊ लाख आहे हे एवढं नव्हतं. अशा अनागोंदी योजना उद्धवजींच्या सरकारने कधीच राबविलेल्या नव्हत्या. आताचं सरकार अनागोंदी योजना, आज कॉन्ट्रॅक्टर लोक आत्महत्या करतायत. मागच्या सरकारच्या काळात जे मंत्री होते, जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, साधन सुचितेची गोष्ट करते ना भारतीय जनता पार्टी, या पार्टीचे जे प्रदेशाध्यक्ष होते यांनीच सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे टेंडर्स काढले, या टेंडर्समध्ये दहा टक्के रक्कम सुद्धा नसताना मला असं वाटतं मोठा गैरव्यवहार करून निवडणुकीच्या आधी सगळे कंत्राट काढले गेले आणि आज या कंत्राटदारांना द्यायला या सरकारकडे एक रुपया सुद्धा नाही. हे केलेलं आहे भारतीय जनता पार्टीचे त्यावेळचे सार्वजनिक बांधकाम मंत्री होते रवींद्र चव्हाण यांनी.
ते वर्षअखेर नऊ नऊ.
राज्या राज्यामध्ये जी काही जी काही आर्थिक अनागोंदी चालू आहे आणि मराठवाड्यावर जो काही अन्याय झालाय याचा शिवसेना उद्या रस्त्यावर उतरून मुख्यमंत्र्यांचा विरोध करणार आहे का या भूमिकेला?
हे पहा, उद्याचा दिवस <clears throat> मराठवाड्याच्या दृष्टीने एक पवित्र दिवस आहे. सतरा सप्टेंबर आपण निजामाच्या रजाकाराच्या जोखडातून मुक्त झालेलो आहोत. इतकाही अतिरेकी विचार आम्ही करणार नाही की अशा पवित्र दिनी असं कोणत्याही प्रकारे आंदोलन व्हावं हे आम्हाला अपेक्षित नाही, हे आम्हाला करायचं पण नाही. असं करू आम्ही, करू शकतो, <clears throat> परंतु मला असं वाटतं ते योग्य होणार नाही. परंतु सतरा सप्टेंबर नंतर याविषयी मराठवाड्यातली शिवसेना निश्चित जिल्हा जिल्हा नव्हे तर तालुका तालुका स्तरापर्यंत आवाज उठवेल. आमचं याचं बायफर्गेशनचं काम चालू आहे. जिल्हा स्तरावरचं केलं आम्ही, आता तालुका स्तरावरचं अशा पद्धतीनं रिव्ह्यू घेण्याचं काम चालू आहे. परंतु मला असं वाटतं मुक्ती संग्राम दिन आहे, या दिवशी मोठा ऐतिहासिक विजय आपण रजाकारावर मिळवलेला आहे, त्या दिवशी कोणतंही आंदोलन करू नये अशा प्रकारची भूमिका आमची आहे.
अनागोंदी योजना म्हटलाय तर मराठवाड्यात सुद्धा एक लाख चोवीस हजार लाडक्या बहिणी आता बाद झालेल्या आहेत, जवळपास सव्वा दीड कोटी दीड लाखाच्या आसपास. आणखी राज्यातला आकडा यायचा राहिलेला आहे. मग या लोक महिलांनी पैसा घेतलेला तो जनतेचा पैसा सरकार परत घेईल का? त्याच्यात काय भूमिका घ्यायला पाहिजे?
<clears throat> या महिलांची काय चूक आहे याच्यात? या महिलांची चूक काय? समजा मी फॉर्म भरला, कोणी फॉर्म भरला, तो ॲक्सेप्ट करणं रिजेक्ट करणं सरकारचं काम आहे, तो फॉर्म व्हेरीफाय करणं सरकारचं काम आहे. मी म्हणेल त्या महिलांकडून नव्हे तर जो फॉर्म व्हेरीफाय ज्यांनी केला त्या अधिकाऱ्याकडून वसूल करा ना. ज्या अधिकाऱ्यांनी, कारण सरकारचं सुस्पष्टपणे याच्या जी आर निघालेला होता, तो जी आर पाहून अधिकाऱ्यांनी फॉर्म मंजूर करायला पाहिजे होता, परंतु सरकारहून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दबाव होता की कोणताही फॉर्म रिजेक्ट होणार नाही, सर्व सरसगट निवडणुकीचं आमिषासाठी हे पैसे दिले गेले आणि म्हणून तत्कालीन सरकार आणि तत्कालीन जे अधिकारी मंजूर करणारे ही हा फॉर्म त्याच्याकडून वसूल करावा. त्या बहिणींचा काय दोष आहे? चला अर्ज कोणी करेल, मंजूर करणं ना मंजूर करणं हे यंत्रणेचं प्रशासनाचं काम आहे आणि ज्यांनी अशा पद्धतीनं चुकीचा फॉर्म मंजूर केला असेल त्याच्यावर कारवाई व्हावी, त्याच्याकडून वसुली करावी.
पण निवडणुका संपल्यावर सरसकट सव्वा लाख दीड लाख महिला आता गायब आहेत.
हे पहा, याचाच अर्थ आम्ही त्यावेळेस सांगत होतो की ही योजना निवडणुकीपुरती आहे. पूर्ण आठ नऊ दहा महिन्याचा विचार केला तर जवळपास पंचवीस तीस टक्के महिला आता या योजनेतून बाजूला केल्या गेलेल्या आहे. या योजनेचा फायदा गैरफायदा सरकारी कर्मचारी असलेल्या भगिनींनी सुद्धा घेतलेला आहे, परंतु तो त्यांना दिला गेला सुद्धा आहे, कारण तत्कालीन सरकारला मतं पाहिजे होते. राज्य सरकार किती आर्थिक डब घ्यायला जाईल याच्याशी त्यांना देणं घेणं नव्हतं.
शरद पवारांनी दोन दिवसापूर्वी राष्ट्रवादीच्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात आक्रमक भूमिका घेतलेली आहे. मंत्र्यांना राज्यामध्ये फिरू देणार नाही. एक महिन्याचं अल्टिमेटम दिलेलं आहे सुप्रिया सुळेंनी. एकीकडे प्रहारचे बच्चू कडू, सगळ्या शेतकरी संघटना एकत्र येऊन आंदोलन करतात. शिवसेनेची नेमकी काय भूमिका आहे? शिवसेना एकेकाळी कर्जमाफीसाठी जी आक्रमक भूमिका घेत होती.
मला असं वाटतं आप मला असं वाटतं तुम्हाला माहिती नसेल, हे आज आंदोलन करतात. आमचं आंदोलन या आठ दिवसाचं आंदोलन क्या हुआ तेरा वादा या महाराष्ट्रात याच या मराठवाड्यात याच विषयावर झालेलं होतं. त्याला आता दोन महिने झालेले आहेत. त्यामुळे त्यांनी केलं म्हणून आम्ही करायचं या भूमिकेशी मी सहमत नाही. परंतु शिवसेनेनं जून महिन्यामध्येच आठ दिवसाचं या मराठवाड्यातल्या बहात्तर तालुक्यात जवळपास दीड हजार दोन हजार ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचणारं पूर्णपणे आठ दिवसाचं आंदोलन केलेलं होतं. याच्यामध्ये नुसतं कर्जमाफी नव्हे तर वेगवेगळे शेतकऱ्यांचे विषय आम्ही मांडले होते. पीक विमा असेल, शेतमालाचा भाव असेल, असे सगळे विषय आम्ही मांडलेले होते. आणि म्हणून शिवसेनेनं याविषयी आंदोलन केलेलं आहे आणि पुन्हा येणाऱ्या काळात करेल.
पण आता सध्या मराठवाड्यात जोरदार पावसामुळं जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांची पिकं हातची गेलेली आहेत. पैठण असेल, सिल्लोड असेल, ओला दुष्काळाची परिस्थिती आहे.
हो,
ओला दुष्काळ जाहीर केला गेला पाहिजे का? पंचनामे होत नाहीत, सर्वे होत नाही.
नुकसान आहे, तातडीची मदतीची गरज आहे अशी मागणी जोरदार.
आत्ताच्या घडीला जे आकडे आहे याच्यानुसार साडेचार हजार गावं मराठवाड्यातले पाण्याखाली आहे. साडेचार हजार, त्यातले सगळ्यात जास्त गावं नांदेडमधले आहे. आणि आत्ताच्या घडीला जो आकडा आहे एक लाख पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानीचं प्रमाण आहे त्र्याण्णव टक्के. एक लाख पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांचं साडेचार हजार गावामध्ये त्र्याण्णव टक्के नुकसान आत्ताच्या घडीला या अतिवृष्टीमुळे झालेलं आहे.
पूर्ण मान्सूनची आकडेवारी आहे ना, म्हणजे आता.
आत्ताच आत्ताच सांगतो मी, या चार दिवसातलं सांगतो. आणि याच्यात सांगण्याचा मुद्दा असा की याच्यामध्ये जिरायती पिकी पिकाचं मोठं नुकसान आहे, फळ पिकाचं मोठं नुकसान आहे. सांगण्याचा मुद्दा असा की मागच्या वर्षी एप्रिल मे मध्ये, जानेवारीमध्ये आणि आत्तामध्ये जुलैमध्ये सुद्धा पेरणीच्या आधीच मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला होता. त्याच्यासुद्धा कोणत्याही प्रकारे त्याच्या आधीच्या दोन हजार तेवीस पासूनचे अतिवृष्टी असेल, गारांचा पाऊस असेल, सततचा पाऊस असेल, या सगळ्याचा एक रुपये दोन हजार तेवीस पासूनचा या सरकारने आत्तापर्यंत दिलेला नाही. आत्तापर्यंत दोन हजार तेवीस पासून दोन हजार तेवीसच्या खरीपापासूनचा एकही रुपया दिलेला नाही. एक दुसरी गोष्ट, सरकारने आधी एक रुपयात पीक विमा देत होती. चला एक रुपयात नाही दिलं तर चालेल, परंतु पीक विमा भरून चार टिगर होते आधी विमा मिळायचे. पेरणीनंतर नुकसान झाल्यावर सततच्या पावसाने त्याच्यानंतर असे वेगवेगळे चार टिगर होते, आता फक्त एकच टिगर ठेवलेला आहे, उत्पन्नावर आधारित. उत्पन्नावर आधारित म्हणजे मागच्या वेळेचं उत्पन्न आणि आता वेळ आताचं उत्पन्न याच्या आधारित विमा. याचाच अर्थ हे किती नुकसान झालं तरी कोणताही विमा मिळणार नाही. आणि म्हणून सरकार खऱ्या अर्थानं या शेतकऱ्याच्या विरोधात या विम्याच्या माध्यमातून स्वतः तर देत नाही, परंतु शेतकरी विमा भरून केंद्राचं पन्नास टक्के, राज्याचं पन्नास टक्के या सगळ्या गोष्टी उपलब्ध असताना सरकारने शेतकऱ्यांना विमा मिळू नये अशा प्रकारचा निर्णय मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या काळात घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं याच्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे.
पण ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे अशी परिस्थिती.
बिलकुल केलं पाहिजे, बिलकुल केलं पाहिजे. ज्या अर्थी एक लाख पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, साडेचार हजार गावामध्ये पाऊस, नुसता पाऊस नाही आहे तर पाणी साचलेलं आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं जीवितहानी मनुष्याची, प्राण्यांची झालेली आहे, जनावरांची झालेली आहे, बैलांची झालेली आहे, शेळ्यांची झालेली आहे, मेंढ्यांची झालेली आहे. आणि म्हणून लवकरात लवकर या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. एन डी आर एफच्या नुसत्या निकषांवर तर एन डी आर एफच्या निकषाच्या दुपटीनं तिपटीनं शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे.
एक वेगळा प्रश्न आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून देशभरात आपल्या राज्यात जिथे जिथं निदर्शनं, आंदोलनं झाली त्या सगळ्यांचा अभ्यास करायचे आदेश गुप्तचर संस्थांना गृह मंत्रालयाने दिलेले आहेत. त्यात ते रस्त्यावरची आंदोलनं असतील, अगदी छोटी मोठी सगळ्या आंदोलनांचा एकत्रित अहवाल करायचा आहे, अभ्यास करायचा आहे केंद्र सरकारला, त्याची कारणं शोधायची.
आंदोलनं दडपण्यासाठीची नीती किंवा अजून काय तुमचं मत आहे?
आंदोलनं दडपण्यासाठीची जी नीती आहे, आपल्याकडे जो जनसुरक्षा कायदा मागच्या काळात आणलेला आहे त्याचाच एक प्रकार आहे की जे कार्यकर्ते सातत्यानं सर सरकारच्या विरोधात, यंत्रणेच्या विरोधात संघर्ष करतात, अशा कार्यकर्त्यांना टार्गेट करणं हाच उद्देश दिसतो. म्हणजे या लोकशाहीमध्ये आंदोलनसुद्धा करू नये अशी भूमिका येणाऱ्या काळात हे सरकार घेऊ शकतं.
पण कबूतरखान्यावरून बरंच प्रकरण गाजलं, कोर्टाने सुद्धा काही निर्देश दिले. मात्र मंगल प्रभात लोढा काल असं म्हणाले, मुंबईच्या प्रत्येक वार्डात कबूतरखाने सुरू करा.
मंगलप्रभात लोढांनी त्याच्या ज्या ज्या जिथं स्कीम आहे तिथं कबूतरखाने उघडावे. अनेक ठिकाणी मी परवा दादरला एक आमचे, आपणही त्याला ओळखत असाल, राजेश वराडकर एक छायाचित्रकार आहे मोठे, त्यांच्या आईचं निधन झालं, मी घरी गेलो होतो त्यांना भेटायला. तर जे कारण निधनामध्ये होते त्याच्यात एक कारण कबूतर होतं, कारण या कबुतराचा प्रादुर्भाव माणसाच्या वेगवेगळ्या पद्धतीनं अवयवावर ज्या पद्धतीनं होतो आणि मुंबईमध्ये जिथं जिथं कबुतरांचा अशा पद्धतीनं वावर आहे अशा ठिकाणच्या नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं लोढांनी आपल्या भरपूर लोढाच्या स्कीम आहे या ठिकाणी कबूतरखाने करावे. बाकीच्या वॉर्डाची जहागिरी काय लोढाकडे थोडी दिलेली आहे.
दादा, आरक्षणाचा वाद सुरू आहे आणि अशात काल एक धनंजय मुंडेंनी स्टेटमेंट केलं, बंजारा आणि वंजारा एकच आहे आणि आता यावरून बंजारा समाज आक्रमक झाला, भाजपचा विरोध होतोय या वक्तव्याला.
मला असं वाटतं बंजारा आणि वंजारा काही एक असायचं काही कारण आहे. वंजारी समाजाची संस्कृती वेगळी आहे, बंजारी समाजाची संस्कृती वेगळी आहे, भाषा वेगळी आहे, व्यवसाय वेगळा आहे, राहणी राहणीमान सामाजिक सगळी स्थिती वेगवेगळी आहे. तर धनंजय मुंडे मला असं वाटतं त्यांच्या वक्तृत्वाच्या उत्स्फूर्त शैलीमध्ये असं बोलून गेले असावे, त्यांना या गोष्टीचं ज्ञान आहे असं मला तरी वाटतं.
वक्तृत्वाच्या शैलीत बोलून गेले का त्यांना अस्तित्व पुढं कायम टिकवायचंय त्याच्यासाठी बोलून गेले? जरा तुमचे जरा दृष्टी जरा चांगली असे बारीक निरीक्षणाची आहे म्हणून.
हे पहा, हेच धनंजय मुंडे मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या भूमिकेवर वेगळी भूमिका व्यक्त करतात आणि हेच धनंजय मुंडे हैदराबाद गॅझेटून बंजारा समाजाला आरक्षण देण्याच्या भूमिकेत सहभागी होतात आणि वंजारी बंजारी एक आहे म्हणतात. याच्यातून दुटप्पीपणा मला असं वाटतं दिसतो आणि म्हणून जाणीवपूर्वक त्यांनी असं म्हटलं असावं असं मला वाटत नाही, परंतु धनंजय मुंडे तसे ज्ञानी आहेत, योग्य विचार करून बोलले असतील.
शरद पवारांनी मराठा आरक्षणावर शरद बरेच स्टेटमेंट केले आता परत त्यावर विखे पाटील असं म्हटले की शरद पवारांनी आत्मपरीक्षण करावं, त्यांनी आधी मराठ्यांना आरक्षण मिळू दिले नाही तर आता त्यांनी मराठा समाजाची माफी मागितली.
एवढं करून सुद्धा त्यांना राजकारणामध्ये राजकारण आताच्या परिस्थितीमध्ये ते एवढं करून
विखे पाटील हे सुद्धा त्यांचं पूर्ण घराणं मागच्या कित्येक वर्षानं सत्तेमध्ये आहे. विखे पाटील या राज्याचे महसूल मंत्री राहिलेले आहेत, काँग्रेसमध्ये असताना मोठे नेते होते, शरद पवार आणि ते एकाच पक्षात होते. त्यामुळे मला असं वाटतं जर कोणी जबाबदार असेल तर सगळे जबाबदार असतील, परंतु आताचं जे हैदराबाद गॅझेटचा मुद्दा लागू केल्याहून वेगळ्या पद्धतीनं काही गोष्टी होत आहेत. शरद पवार साहेबांनी काय केलं? शरद पवार साहेबांनी मराठ्यांना आरक्षणाच्या भूमिकेमध्ये खरं तर या राज्यामध्ये सगळ्यात आधी महिलांना आरक्षण असेल, ओबीसींना आरक्षण असेल, कोणी लागू केलं असेल तर ते शरद पवारांनी लागू केलेलं आहे, शरद पवार साहेबांनी लागू केलेलं आहे. मंडल आयोगाची अंमलबजावणी या महाराष्ट्रात कोणी लागू केली असेल तर ती शरद पवार साहेबांनी केलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं विखे पाटील आणि शरद पवार या नेतृत्वात आपण बरोबरी करू नये.
आमदार आणि खासदारांवर किती गुन्हे दाखल आहे याची माहिती उच्च न्यायालयानं मागितली होती आणि राज्य सरकारनं अवघी तुकडी माहिती हायकोर्टामध्ये दिली आणि कोर्टानं नापसंती, नाराजी व्यक्त केली आहे त्यावर. आमदार खासदारांवरील गुन्हे लपवण्याचा हा प्रयत्न.
नाही, आमदार खासदार कोणते असो, सत्ताधारी पक्षातले असो, विरोधी पक्षातले असो, जे काही गुन्हे असेल, खरं तर मी सुद्धा काल कोर्टात गेलो होतो एका केसमध्ये. किती वर्षाची केस आहे ती?
बारा.
दोन हजार बारा.
दोन हजार बाराची केस आहे, अजून चालू आहे, आत्ताशी चार्ज फ्रेम होतात. दोन हजार बाराची आमची एक केस आहे, दोन हजार पंचवीसमध्ये चार्ज फ्रेम होतात. याचा अर्थ तुम्ही बघा ना काय चालू आहे. तेरा वर्ष लागले त्याच्या चार्ज फ्रेम व्हायला. आता हेरिंग कधी होईल, निकाल कधी लागेल? आणि म्हणून जर कोर्ट अशा कामात पुढाकार घेत असेल, आमदार, कारण आमदार खासदारांनी गुन्हेगारी स्वरूपाच्या लोकांना अशा पद्धतीनं निवडणुकीत संधी देऊ नये ही जर भूमिका असेल तर अशा पद्धतीनं जे जे आमदार खासदारावर गुन्हे त्याचे तातडीनं निकाल लागले पाहिजे. याच्यात कोर्टाची भूमिका मला असं वाटतं योग्य आहे, राज्य सरकारने त्याला कोऑपरेट केलं पाहिजे.
शरद पवारांचं एक भुवया उंचवणारं वक्तव्य आहे कालचं. ते म्हणले की देवाभाऊ भारताच्या आजूबाजूला बघा, नेपाळमध्ये राज्यकर्ते गेले, असं वक्तव्य त्यांनी आणि त्याच्यातून शहाणपणा शिकण्याचा सल्ला त्यांनी फडणवीसांना.
सत्य आहे, कारण आताच्या घडीला जर आपण बघितलं की दररोज लोकांवर वेगवेगळे संकटे येत आहेत, महिलांच्या संरक्षणाचे मुद्दे येत आहेत, आता विकासाचे प्रश्न येत आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न येतात, बेरोजगारीचे प्रश्न येतात आणि हळूहळू हे सगळे जर प्रश्न एकत्रित झाले, एकीकडे राज्याचे मंत्री नातवासाठी सहा साठ साठ लाखाची टेस्ला गाडी घेतात, साठ साठ लाखाची टेस्ला नातवाला शाळेत सोडायला.
आणि एकीकडे सहा हजार रुपये आले.